सिन्नर तालुक्यात बिबट्याचा हल्ला, 1.5 वर्षाच्या चिमुकल्याचा बळी. खंडागळी परिसरातील ग्रामस्थांची बिबट्याच्या दहशतीवर बंदोबस्ताची मागणी. सिन्नर तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्याच्या दहशतीने धक्कादायक घटना घडली आहे. खंडागळी येथील शेतकरी अर्जुन संपर्क कोकाटे यांच्या निमगाव ते पुरुषवाडी येथील शेतात कामासाठी आलेल्या कोकणी कामगारांच्या 1.5 वर्षाच्या चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला. साडीत बसलेल्या या बालकाला बिबट्याने अचानक हल्ला करत मक्याच्या शेतात उचलून नेलं. या हल्ल्यात चिमुकल्याचा मृत्यू झाला असून परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. घटनेनंतर स्थानिक ग्रामस्थांनी शोध घेतला असता शेजारील शेतात मुलाचा मृतदेह आढळला. या प्रकरणानंतर ग्रामस्थांनी प्रशासनाकडे योग्य ती बंदोबस्ताची मागणी केली असून शेतकऱ्यांना व पालकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आलं आहे. Star 24 Fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.